गव्हाचे पीठ वापरून आपण हे गुलाबजामुन तयार केलेले आहे. तर त्याची रेसिपी जी आहे ती शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आपल्यास कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Rohini's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून गुलाबजामुन बनवणार आहोत. तर हा खवा आहे, हा टू फिफ्टी ग्रॅम मी खवा घेतलेला आहे. तर मी वाट्यांच्या प्रमाणासाठी सुद्धा इथे दोन वाट्या दाखवलेल्या आहेत. तर दोन वाट्यांमध्ये हा बसेल असा टू फिफ्टी ग्रॅम हा खवा आहे आणि हा खवा जो आहे तो हाताने अगदी छान असा फेटून घ्यायचा आहे, कारण हा फ्रीजमधला खवा आहे आणि त्यामुळे असा हा मस्त असा घट्ट झालेला आहे. तर आपल्याला असा हा हाताने संपूर्ण जो खवा आहे तो फेटून घ्यायचा आहे. तर मी हे अशा पद्धतीने जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीने मी मस्त हा जो खवा आहे तो मऊ करते आहे फ्रीजमधून. पण आता अगदी असं छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. आपण पाहू शकता की मी कणभर असं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे सोडा घेतलेला आहे, तो सोडा अर्धा चमचा आहे तो देखील आपण इथे ॲड करायचा आहे. आणि हे पुन्हा असं हाताने थोडंसं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं एकजीव केल्यानंतर आपण पाहू शकता की अगदी खवा असा मस्त मऊ मऊ झालेला आहे आणि मीठ आणि जे सोडा आहे तो खव्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. त्याचबरोबर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. प्रमाण दाखवण्यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ दाखवलेलं आहे वाट्यांमध्ये, ज्या वाट्याने आपण खवा घेतला होता. पण हे दीडशे ग्रॅम खवा आहे, अडीच दीडशे ग्रॅम आपलं हे गव्हाचं पीठ आहे. मी हे पीठ तीन वेळा चाळून घेतलेलं आहे छान. वाट्यांच्या प्रमाणामध्ये दोन वाट्या मस्त सपाट अशा वाट्या भरून ज्या वाटीने खवा घेतला होता त्याच वाटीने आपण इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर हा दीडशे ग्राम गव्हाचे पीठ आहे, अडीचशे ग्रॅम आपला खवा आहे. तर हळूहळू जसं लागेल असं आपल्याला हे पीठ याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आपण पाहू शकता की आपलं मस्त असं खव खवा मऊ झालेला आहे. पीठ मी चाळून घेतलेलं आहे तीन वेळा, त्यामुळे मी प्रथम एक वाटी पीठ संपूर्ण याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि मग हळूहळू जसं लागेल तसं मी दुसरी वाटी पीठ घेणार आहे. त्याचबरोबर मी अर्ध फुलपात्र दूधसुद्धा इथे ॲड केलेलं आहे. आता आपण इथे थोडंसं एक वाटी पीठ घातल्यानंतर वेलची पावडर जी आहे ती ॲड करायची आहे. तर मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे, साधारण मी डब्बीमध्ये घेते आहे. एक ते दीड चमचा ही वेलची पावडर घ्यायची आहे, कारण आपल्या पाकामध्ये सुद्धा पुन्हा वेलची पावडर येणार आहे. आणि मग हे सर्व मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडरने खूप असं बघा घातल्यानंतर अगदी छान असा खमंग वास आला त्याला. आणि आता आपण पाहू शकता की आपलं जे एक वाटी पीठ आहे ते देखील याच्यामध्ये बसतंय, अजूनही खवा खवा वाटतो आहे. पाहू शकता आपण आणखीन जे एक वाटी पीठ घेतलेलं आहे त्यातली मी पुन्हा अर्धी वाटी पीठ घेते आहे. अगदी थोडंसं पीठ मी ठेवलेलं आहे. पहा आता हे आपलं पीठ जे आहे ते खूप छान याच्यामध्ये मिक्स होतं आहे.
आता पाहू शकता आपण की आपलं हे पीठ आता कोरडं कोरडं वाटतं आहे. म्हणजे आपल्याला जे साधारण पिठाला जे ज्या खव्यामध्ये पीठ जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ हे असं आपल्याला कोरडं कोरडं वाटतं आहे. आणि मी एवढंसं जे दीडशे ग्रॅम पीठ घेतलं होतं त्यातलं अगदी थोडंसं पीठ मी इथे ठेवलेलं आहे. आपण पाहू शकता एक दोन चमचे मी पीठ साईडला ठेवलेलं आहे. आता हे वापरणार नाही कारण की याची आवश्यकता नाही आणि आपलं पीठ आत्ताच अगदी छान असं कोरडं कोरडं झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला जे कोरडं झालेलं पीठ आहे ते थोडंसं मऊसूत करून घेण्यासाठी आपण इथे फुलपात्र अर्ध फुलपात्र दूध घेतलेलं आहे. तर हे जे फुलपात्र अर्ध फुलपात्र दूध आहे त्यातलं लागेल असंच आपण थोडंसं थोडंसं वापरून दूध हा पिठाचा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आहे. आता पाहू शकता आपण की मी एवढं जे अर्ध फुलपात्र दूध घेतलं त्यातलं एवढं शिल्लक ठेवलेलं आहे. आता पाहू शकता की आपल्याला जेवढं आपण जे दूध घेतलेलं आहे ते संपूर्ण दूध लागतं आहे. तर मी इथे संपूर्ण अर्ध फुलपात्र दूध घेतलेलं आहे आणि ते या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. छान असा पिठाचा छान गोळा करून घ्यायचा आहे. खूप छान आतून अगदी असे खुसखुशीत जाळीदार असे आपले गुलाबजामुन होतात हे तयार. आणि याच्यामध्ये साधारण एक ऐंशी ते नव्वद छोट्या आकाराचे लहान आकाराचे गुलाबजाम तयार होत असतात. पीठ आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, योग्य प्रमाण झालेलं आहे. गोळा देखील असा खूप छान मऊसूत असा गोळा होतो आहे. आपण पाहू शकता आत्ताच पिठामध्ये आज जाळी दिसते आहे. तर आणखीन पंधरा मिनिटे भिजून झाल्यानंतर पिठामध्ये खूप छान अशी जाळी तयार होते. तर अशा पद्धतीचे गोळे तयार होण्याइतपत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते एकसारखं करून मी एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान भिजत ठेवणार आहे. तर आता हे जे पीठ आहे आपले तयार झालेलं आहे आणि आपण पंधरा मिनिटांसाठी याला झाकून ठेवणार आहोत. आता मी ते साडेपाचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर साधारण तीन वाटी पूर्ण ही जी आपण वाटीची खवा घेतला होता त्याच वाटीने तीन वाटी पूर्ण असे भरून मी सा-, साखर घेतलेली आहे. शिगोरी भरली आहे, सपाट वाटी नाही, तर असं तीन वाटी मी साखर घेतलेली आहे. तर साधारण साडेपाचशे ग्राम ही आपली साखर आहे. आता आपण याचा पाक करून घेऊ. गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी एक कढई ठेवलेली आहे, जाडबुडाची कढई. कढई आपली तापते आहे तर त्याच्यामध्ये मी साखर जी आहे साडेपाचशे ग्राम ही घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर लगेचच मी इथे एक अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपण पाहू शकता मी पाणी याच्यामध्ये ॲड करते आहे. तर साधारण आपल्याला अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, पण आता पाहू शकता आपण ही आपली साखर बुडली जाते. मी आणखीन अर्धा ग्लास पाणी घालते आहे. तर मी आणखीन अर्धा ग्लास असं पाणी घालते, म्हणजे आपण टोटल एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर थोडासा मी गॅस मोठा करून याचा पाक करून घ्यायचा आहे. तर आपण पाहू शकता ही साखर विरघळली पाहिजे आणि विरघळल्यानंतर त्याचा थोडासा एक तरी पाक करायचा आहे आपल्याला.
तर पाक कसा करायचा आहे ते देखील सांगते. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही पाक करायचा नाही. आपले गुलाबजाम छान असे भिजले गेले पाहिजेत अशा पद्धतीने आपण पाक करायचा आहे. आहेत तर आपली साखर छान विरघळलेली आहे आणि आपल्याला इथे कुठेही असं घट्ट असा पाक जसा रव्याच्या लाडवाला करतो तसा करायचा नाही आणि आपल्याला थोडासा जो पाक आहे तो पातळच ठेवायचा आहे, कारण जे पाणी असतं ते शोषलं जातं आपल्या गुलाबजामुनमध्ये, तर त्यामुळे असं मग नंतर हा घट्टच पाक होतो. अगदी घट्ट घट्ट असा पाक करायचा नाही. हा पाक उकळतो आहे तोपर्यंत मी इथे पाहू शकता की अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आपण पिठात देखील वेलची पावडर ॲड केलेली होती आणि इथे देखील वेलची पावडर ॲड करायची आहे, त्यामुळे मस्त असं गुलाबजामुनला खूप एक छान फ्लेवर येतो. आणि आता आपलं जे हे पूर्णपणे अशी साखर विरघळली गेलेली आहे. अगदी अर् थोडीशी उकळी आल्यासारखं करायचं आहे आणि आपल्याला ही साखर जी आहे, आता आपला हा जो पाक आहे तो तयार झालेला आहे. एक उकळी आल्यानंतर आपला हा पाक तयार होतो आणि हा जो पाक आहे तो आपण अशा पसरट भांड्यामध्ये केलेला आहे, जेणेकरून आपण जे गुलाबजामुन तळणार आहोत ते तळलेले गुलाबजामुन याच्यामध्ये सोडणार आहोत. पण हे जो पाक आहे तो गार करायचा आहे. गरम गरम पाकामध्ये कधीही गुलाबजामुन सोडायचे नाही. गुलाबजामुन गरम पाकामध्ये पाकामध्ये सोडले तर त्याच्यावरचा जो तळलेला भाग असतो तो सुटतो, त्यामुळे ते गुलाबजामुन चांगले दिसत नाहीत. आता बघा आपला हा पाक मस्त असा झालेला आहे आणि मी गॅस बंद करते आहे आणि हा जो पाकाचं भांडं आहे ते एका दुसऱ्या साईडला ठेवते आहे. अगदी पाच ते दहा मिनिटां पाच मिनिटांमध्येच आपला हा छानसा पाक तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा हा आपला पाक तयार झालेला आहे. साखर विरघळल्यानंतर एकच उकळी आपण दिलेली आहे आणि मी आता गॅस बंद करते आहे आणि पाक एका साईडला दुसऱ्या साईडला ठेवते आहे. त्याचबरोबर आता आपलं जे पीठ आहे ते एक दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे आणि भिजलेलं आहे. आता आपण पाहू शकता की मस्त असं आपलं एक गुलाबजामुनचं पीठ तयार झालेलं आहे आणि याच्यापासून आता मी गुलाबजामुनचे गोळे तयार करते. गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता आपण हे जे गुलाबजामुनचे गोळे आहेत ते तळून घेऊ आहे. आता मी एकदम छोटासा जो हातावर गोळा तयार केलेला आहे तो तेलात सोडते. बघा तळून अगदी वर आलेला आहे, याचा अर्थ आपला तेल खूप छान गरम झालेलं आहे. तर अगदी पाच सहा पाच सहा गोळे मी असे तेलामध्ये सोडते आहे. खूप गोळे एकदम सोडू नका आणि लगेचच असं हलवून घेते आहे. तर थोडंसं असं सतत हलवत आपल्याला हे गोळे छान मस्त ब्राउनिश करून घ्यायचे आहे, कारण पाकामध्ये आपण जेव्हा हे गोळे घालणार तेव्हा पुन्हा ते लालसर होतात, म्हणून थोडेसे काळपट ब्राउनिश असे आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे असतात. आणि पहा आत्ताच हे गोळे असे मस्त असे फुटत आहेत आणि इतकं छान म्हणजे ते गोळ्यांचा जो हे झालेलं आहे फर्मेंटेशन जे मला म्हणू शकतो आपण, किंवा जे गोळे आहेत ते आतून खूप छान असे फुगले गेलेले आहेत हे लगेच दिसतं आहे, पण वरूनच त्याला असे कट्स पडत आहेत. तर अगदी मस्त असे आपले हे गोळे खूप छान तयार झालेले आहेत गुलाबजामुनचे. मस्त असे ब्राउनिश कलरवरती तळून झालेले आहेत. आता हे जे गोळे आहेत मी ते तेलातून बाजूला करते आहे आणि तेलातून बाजूला केल्यानंतर लगेचच आपण हे पाकामध्ये सोडणार आहोत किंवा एक पाच ते दहा मिनिटं आपण प्लेटमध्ये थंड करू शकता आणि मग पाकामध्ये सोडू शकता. तर मी इथे अगदी डायरेक्ट पाकमध्ये सोडत नाही कारण की आपला पाक थोडासा कोमट आहे. तर मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते आहे आणि गोळे थंड झाल्यानंतर मी पाकात सोडते आहे. तुम्हाला अगदी अर्जंट आहे की बाबा विदिन अ टू थ्री आवर्समध्ये पाहुणे येणार आहेत आणि तुम्ही हे गुलाबजामुन केले आहेत तर त्यावेळेला तुम्ही गरम गरम गोळे हे पाकामध्ये सोडू शकता. पण मी हे थोडेसे जे गोळे आहेत ते थंड करून तुम्हाला आत पण कशी जाळी झालेली आहे तेही देखील दाखवणार आहे. मस्त असे गुलाबजामुनचे गोळे खूप छान असे फुगले गेलेले आहेत. आपण पाहू शकता की इथून अगदी तुटलं देखील आहे. तर मी एक तुम्हाला असं छान फोडून दाखवते आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आतमध्ये खूप छान अशी जाळी तयार होते. हे पहा, मस्त असे गुलाबजामुनची आतपर्यंत अशी जाळी तयार झालेली आहे आणि अजूनही गुलाबजामुन थोडेसे गरम आहेत. तर हे जे गुलाबजामुन आहे ते आता कोमट पाक आहे आणि कोमटच आपले हे जे गोळे आहेत ते आपले गार आहेत, म्हणजे अगदी गरम नाहीत. तर आता पाहू शकता का म्हणजे नॉर्मली मी हातामध्ये असे घेऊ शकते, तर असे आहेत. तर मी हे जे गोळे आहेत ते मी असे याच्यामध्ये सोडते आहे. संपूर्ण गोळे हे असे आपल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत, तर मग आपल्याला ह्याच्यामध्ये सोडावे लागतात. तर आता पहा आपण इथे आपण कुठेही मस्त असं ही आपले गुलाबजामुन आहेत ते असे संध्याकाळपर्यंत मुरतात. एक चार तासामध्ये, म्हणजे आता साधारण दोन वाजलेले आहेत, सहा वाजेपर्यंत मस्त असे आपले गुलाबजामुन तयार होतात आणि याचा पाक जो ते आहे तो संपूर्ण असा गुलाबजामुनच्या आतमध्ये मुरला जातो.
तर मस्त असे आपले गव्हाचे पीठ वापरून आणि खवा वापरून हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आपल्याला रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.